बऱ्याच शेतकऱ्यांचे एक कॉमन प्रश्न येतो की नक्की फवारणी किती करायची आहे. बरीच लोकं म्हणतात की एवढे फवारणी केले पाहिजे, 4-5 फवारणी केल्या पाहिजेत. काही लोकं म्हणतात 2 केल्या पाहिजेत. आम्ही तर आमच्या किटमधनं 3 फवारण्या देतोय किंवा जनरली 2 फवारणी पण बरीच लोकं करत असतात. तर नक्की किती फवारण्या करायला पाहिजेत, फवारणी करण्यामागं शास्त्र काय आहे, शास्त्र काय बोलतंय, फवारणीचे फायदे काय आहेत, फवारणीचे तोटे काय आहेत आणि ह्या बऱ्याच गोष्टीवर आपल्याला चर्चा करायच्या आहे. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे आणि आपल्या MH09 पॅटर्नमध्ये आपले स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवर नवे त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि जे कोणी फेसबुक पेजवर बघत आहेत त्यांनी फेसबुक एक लाईक करा, जेणेकरून महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतात ऊसामध्ये जे काही शेतकरी काम करतात, सामान्य शेतकरी आहेत, तर त्यांना ऊस शेती सोपी झाली पाहिजे आपल्याला आणि कमी खर्चामध्ये आपल्याला ऊसाचे जास्त उत्पादन काढायचं आहे. यासाठी आपण जे काही काम करतो ते काम तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, ऊस शेती करत असताना दोन गोष्टी असतात की खर्चाची तुम्हाला बचत करायची आहे. खर्चाची बचत करायची इन the sense काय आहे की आपल्याला उत्पादन वाढवायचं आहे, उत्पादन पण आपल्याला चांगल्या उत्पादन लेवलला घेऊन जायचं आहे, पण ते उत्पादन घेऊन जात असताना मी 100 टन ऊस काढतो आणि त्याला 1.5 लाख रुपये खर्च करतो, तर आपला प्रॉफिट रेशो खूप कमी आला. पण आपल्याला मी 80 टन ऊस काढतो पण त्याचा येणारा खर्च 50-60 हजारमध्येच बसवायचा आहे आपल्याला. असं ज्या वेळेला मी कॅल्क्युलेशन करतो तर त्यावेळेला माझा प्रॉफिट रेशो वाढणार आहे. मग हे करत असताना मग ह्याचा आणि फवारणीचा काय संबंध आहे, तर शेतकरी मित्रांनो ह्या दोन्हीचा संबंध येतो. फवारणी जेवढं करू आपण की 2-3 फवारणी जेवढं आपल्या ऊसाला करू तेवढं चांगलं आहे. फवारणीमुळं दोन गोष्टी होतात. एक, आता फवारणी काय करतोय हा एक विषय महत्त्वाचा आहे, मी त्या मुद्द्याकडे पुढे येणार आहे. पण पहिला मुद्दा महत्त्वाचा आहे की बाबा फवारणीचे फायदे. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेला आपण फवारणी करतो, फवारणी करत असताना 2-3 गोष्टी फवारणीमध्ये आपण घेत असतो. पहिली गोष्ट आहे की न्यूट्रिशन घेत असतो आपण. बऱ्याच लोक 19-19, 12-61-0, 13-0-45 हे न्यूट्रिशन वापरत असतात, मायक्रोन्युट्रिएंट पण वापरतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट काय करतात की समजा आता इथं तांबेरा आला आहे, कीड दिसते आपल्याला, मावा दिसतो, ह्या ज्या काही गोष्टी दिसतात तर आपण पेस्टिसाइड्स म्हणजे कीटकनाशक किंवा बुरशीनाशक ह्याचा एक आपण वापर करतो. आणि तिसरं महत्त्वाचं की टॉनिक. ह्याच्या आधी बरीच लोकं खूप टॉनिक वापरायचे. टॉनिक नंतर टॉनिकमध्ये मग वेगवेगळे असतात की amino base, seaweed base, fulvic acid base, हे वेगवेगळे त्या गोष्टी झाल्या. त्यानंतर GA6BA हा एक विषय आला मार्केटमध्ये आणि त्यानंतर जो बोरगावे इंडस्ट्रीजच्या माध्यमातून MH09 पॅटर्नच्या माध्यमातून हार्मोन्सचा आपण विषय तुमच्यासमोर मांडत असतो. तर ह्या गोष्टी आपण ऊसासाठी फवारणीमध्ये यूज करत असतो. पण मग ह्या सगळ्याचा रोल काय आहे की बाबा मग 19-19चा रोल काय आहे, तर शेतकरी मित्रांनो, झाड कशा प्रकारे वर्क करत असतं की बाबा ऊस आपलं पीक आहे, हे वर्क कशा प्रकारे करत असतं की ज्या वेळेला स्टोमाटा त्याचं ओपन क्लोज होतं तर त्या माध्यमातून जे ते वडून घेतं, ॲक्सेप्टन्स होतं. आपण फवारणी करतो पानावाटे, पानाद्वारे त्याच्या फवारणीमध्ये गेलं आणि ज्या वेळेला त्या फवारणीच्या माध्यमातून त्यामध्ये जातं तर न्यूट्रिशन एवढं ॲक्सेप्ट करत नाही, बऱ्याच वेळेला करतं. म्हणजे तुम्ही 19-19, 12-61-0 हे स्प्रे केला, रिझल्ट दिसणार आहे तुम्हाला, पण ते न्यूट्रिशनचा भाग झाला, म्हणजे तेवढं तिथली न्यूट्रिशन त्याचं भरून काढायचं काम हे पहिली गोष्ट झाली.
दुसरी महत्त्वाची गोष्ट, न्यूट्रिशन आपण ऑलरेडी जमिनीतनं देतो आणि मुळावाटे सगळं न्यूट्रिशन अपटेक होत असतं, त्यामुळे ॲडिशनल फवारणीद्वारे न्यूट्रिशन द्यायची काही गरज नाही आहे असं बऱ्याच आम्ही रिसर्च अभ्यास केला आणि स्वतः पण अनुभव घेतला. दुसरं महत्त्वाचं, लागत असलं तर कीटकनाशक वापरणं गरजेचं आहे, लागत असलं बुरशीनाशक वापरणं गरजेचं आहे. ती महत्त्वाची गोष्ट, ते डिपेंड्स बाजू केली आपली. त्यानंतर आला GA6BA. GA6BAचे रिझल्ट्स पण बऱ्याच ठिकाणी खूप चांगले आले, खूप चांगलं काम पण करतात. पण GA6BA dilute करणं, प्रॉपर त्याचं आपलं स्टॉक सोल्युशन प्रॉपर घेणं, त्याचं ते मेंटेन करणं आणि त्याचं तो जो इफेक्ट करतो तेवढं न्यूट्रिशन बॅलन्स खाली जमिनीमध्ये असणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि तिसरं महत्त्वाचं जे आपण टॉनिकमध्ये म्हटलं तर टॉनिकचे रिझल्ट पण खूप चांगले येतात, झाड टॉनिकला पण खूप चांगला रिस्पॉन्स देतं. आणि जे आपण आता बोरगाव इंडस्ट्रीजच्या माध्यमातून, बोरगाव टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून, MH09 पॅटर्नच्या माध्यमातून जे हार्मोन्स देतो, हार्मोन्स काय करत असतो शेतकरी मित्रांनो, की हार्मोन्स हा एक नॅचरल भाग आहे की जसं माणसामध्ये हार्मोन्स असतात, जसं माणसाला हार्मोन्सची गरज असते तसं पिकाला पण हार्मोन्सची गरज असते. आणि ही हार्मोन्सचं फील त्या ज्यावेळेला पिकामध्ये होतात, स्टोमाटा ओपन क्लोजमधनं त्यामध्ये जातात, तर ते स्वतःला एक डायव्हर्ट करून घेतं पीक आपलं आणि स्वतःचं रुटीन सगळं बसवतं. आज तुम्ही बघू शकता ह्या प्लॉटला 2 स्प्रे केलेले आहेत आपल्या हार्मोन्सचे. आपला स्प्रे किट एक वेगळा येतो आणि किटमध्ये पण 3 स्प्रे असतात. हा जो काही प्लॉट तुम्ही बघत आहे, तुम्हाला मी वारंवार सांगतो शेतकरी मित्रांनो की मार्केटिंग करायचा काय विषय नाही आपला, किंवा आम्ही वस्ताद किट आमचं आहे तुम्ही वापरा किंवा काही नाही. आम्ही एवढे मोठे व्हिडिओ बनवतो, शॉर्टपेक्षा आमचे मोठ्या व्हिडिओवर जास्त भर असतो, कारण काय आपल्या शेतकऱ्याला सगळं नॉलेज असलं पाहिजे, नक्की रियालिटी काय आहे, खरं काय आहे, कशा प्रकारे काम होतं, या सगळ्या गोष्टीचं नॉलेज आपल्याला असलं पाहिजे. मग ज्या वेळेला आता हार्मोन्स बघितल्यावर तुम्हाला एक काळोखीपणा खूप चांगला दिसतो ह्या प्लॉटला, डार्क काळा कलर आहे, म्हणजे ही पण 86-032 व्हरायटी आहे आणि तुम्ही बरेच 86-032चे प्लॉट बघितले असणार आहेत. पण ह्याच्यात जी काळोखीपणा आहे, ह्याच्यामध्ये जे सायन्स आहेत, आता हे सगळे पानं खाली पडलेली अशी ही जी सायन्स असतात, तर हे सायन्स आहेत की ह्याचं न्यूट्रिशन फुलफिल सगळं व्हायलंय, म्हणजे हे झाड आता न्यूट्रिशनच्या दिशेनं चाललेलं आहे सगळं आणि त्याची वाढ एक प्रॉपर पद्धतीने सगळ्या गोष्टींना होत आहेत. तर हे काम प्रॉपर हे स्प्रेच्या माध्यमातून होत असतं आपल्याला. स्प्रेमुळे फायदे काय होणार आहेत, खताची बचत होते आपल्याला, झाडाची उंची चांगली वाढते, झाडाचं पान चांगलं होतं, म्हणजे झाड स्वतः स्वतः जे काही अन्न तयार करणार आहे तर या सगळ्या गोष्टी तिथं वाढत असतात. मग जेवढं आपण स्प्रे कधी करत असतो, आपण कायम वारंवार सांगतोय की जोपर्यंत का आपल्याला 10 फुटवे होत नाहीत, म्हणजे मिनिमम 8 ते 10 फुटवे होत नाहीत, 7 ते 8 तर पाहिजेतच आपल्याला, पण 10 धरून चालू आपण, कारण का कोण 2 फुटाला लावतं, कोण 1.5 फुटाला लावतं, तर हा हिशोब केला तर टेंटेटिव्ह आपल्याला 40,000 ऊस संख्या नियोजन करायचं आपल्याला. तर 40,000 ऊस असले तर 7 ते 8 फुटवे असले आणि 6,000 रोपं लावलं तर 8 फुटवे मेंटेन करायचे आहेत आपल्याला आणि 5500 रोपं बसली तर 10 फुटवे आपल्याला मेंटेन करायचे आहेत. मग तुम्हाला 10 फुटवे झाल्याशिवाय आपण स्प्रे करत नाही. मग 10 फुटव्याचा ऊस आपला छोटा असतो, मग तो छोटा ऊस असल्यावर आपण ज्या वेळेला स्प्रे करत जातो हळूहळू मग त्याची वाढ ही आपल्याला मिळत जाते. आता हा 2 स्प्रेमध्येच तुम्ही प्लॉट पाहू शकता की डोक्याच्या वर गेलेला आहे, उंची वगैरे एकदम चांगली वाढलेली आहे आणि काळोखी मेन टिकून राहिलेला आहे. खाली बघायला गेलं तर पेऱ्यातलं अंतर चांगलं वाढत आहे, जाडी चांगली बनत आहे आपल्याला आणि पानाची रुंदीसुद्धा खूप चांगल्या प्रकारे बनलेली आहे इथं. तर ही हार्मोनची जादू आहे. आता महत्त्वाच्या मुद्द्याकडे येतो, कारण का मला जरा सविस्तर सांगायचा विषय, कारण का आपण यूट्यूबला व्हिडिओ बनवतोय, शॉर्ट्समध्ये आपण शॉर्ट्समध्ये सांगतो सगळ्या गोष्टी, पण तुम्हाला सगळं करायला पाहिजे. आता फवारणी किती मारायला पाहिजेत की फवारणी किती केले पाहिजेत. 2 फवारणीमध्ये तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो खूप चांगल्या प्रकारे उंची गेलेली आहे. 2 फवारणीचा कॉस्ट किती आहे, फवारणीचं किट आपण सेपरेट घेतलो तर 950 रुपयाला एक किट पडतं आपल्याला. 950 950 म्हणजे 9 दुणे 18, 1900 रुपये आपल्याला खर्च आला शेतकरी मित्रांनो, पण डोक्याच्या वरच आपलं ऊस गेलेलं आहे. किटमध्ये घेतलो तर सर्वसाधारणपणे 750-800 रुपयाला आपल्याला पडतं. त्यामध्ये 3 फवारण्या करू शकतो आपण. राहता राहायला काय तुमचा की सकाळचे 2 तास तुमच्या आणि फवारणी मारायचा विषय येतो. ह्यामध्ये योग्य टायमाला जरा शेतकरी दादांना इथं वेळ नव्हता त्यामुळे फवारणी चुकली, पण अजून एक फवारणी झाली असती तर अजून ह्याची पानाची रुंदी आणि अजून जरा उंची आपल्याला चांगली ह्यामध्ये दिसली असती. तर हा गोष्ट होतं की 3 फवारणी करणं, पण बऱ्याच वेळेला मग 2 फवारणीमध्ये चांगलं दिसतात, एका फवारणीमध्ये पण चांगलं येऊ शकतं, पण 3 फवारण्या केलो आपण तर त्याला प्रॉपर न्यूट्रिशन बॅलन्स आणि ह्या उंचीचा असताना पण केलो तर अजून ते उंची वाढायला म्हणजे अजून 3-4 महिने आपले पुढे जातात. 3-4 महिने त्याचं वाढ करायची, फोटोसिंथेसिस क्रिया वाढायची, त्याची अन्न तयार करायची प्रक्रिया, त्याची हॅबिटायझेशन, या सगळ्या गोष्टी पूर्णपणे त्यामध्ये वाढून जातात. मग त्याचा इफेक्ट कुठं दिसणार आहे आपल्याला, तर शेतकरी मित्रांनो ज्या वेळेला आपण ऊस आपला लहान असतो, संख्या नियोजन ज्या वेळेला झाले 7-8 कांड्या, त्यावेळेला त्याचा पेरे पडायला चालू झाला. आणि ज्या वेळेला तुमचा अशा प्रकारचा ऊस असतो, अशा प्रकारची काळोखीपणा असते, त्यावेळेला महिन्याला तुमच्या 3 पेऱ्या निघायचं काम होतात आणि त्या पेऱ्यामधलं पण अंतर लांब लांब होतं आणि ती जाडी पण चांगली वाढते. 3 फवारण्या केल्या तर आपण, तर ह्यामुळं काय होतं की महिन्याला 3 कांड्या वाढत गेल्या. फवारणीमध्ये पण 8-15 दिवस, 8-15 दिवसाचं अंतर बघायला गेलो तर हे 2 महिने गेले, म्हणजे ह्या 2 महिन्यामध्ये पण आपलं 5-6 कांड्या झाल्या. आता इथे पण ऑलरेडी 4-5 कांड्या तयार झालेल्या आहेत आपल्या, तर ह्या 5-6 कांड्या तयार झाल्या आणि इथनं पुढचे 8-10 महिने जरी आपल्याला 3-3 कांड्या मिळत गेल्या तरी 35-40 कांड्यापर्यंत मिनिमम आपण पोहोचतो हे 12 ते 13 महिन्यामध्ये, म्हणजे एक साली ऊस असला तर तुमचा, आणि जर का आडसाली ऊस असला तर तो आपण 50 कांड्यापर्यंत पोहोचू शकतो. मग समजा एकरी आपण 40,000 ऊस आपले बसवलेले आहेत आणि 40,000 ऊस आपला 50 कांड्याचा झाला तर नक्कीच तो 2-2.5 किलोला जातो ऊस आपला. मग 2.5 किलोला ऊस गेला आपला, एकरी 40,000 ऊस म्हणजे 100 टन आपल्याला उत्पादन मिळालं. साधं सोपं गणित आहे.
किंवा अदरवाईज आपलं 36 पेरे जरी झाले आपल्याला 12 महिन्यामध्ये, 36 कांड्या तयार झाल्या आपल्याकडं, 40,000 ऊस संख्या नियोजन आहे आपल्याकडं, ऊस 2 किलोचा झाला तरी आपण 80 टनाला पोहोचलो. खर्च किती केला शेतकरी मित्रांनो, फक्त आपण फवारणीचा 1900 रुपये किंवा किटमधलं आपलं 3 किटचं, म्हणजे किटचं व्हॅल्यू तर काय आपली 3700 रुपये आपण किटला घेतो, तर त्याचा पण इफेक्ट आपल्याला इथं खूप चांगल्या प्रकारे दिसणार आहे. अदरवाईज बरेच शेतकरी 5-6 फवारणी करतात, काय गरज नाही आहे एवढी एक्स्ट्रा ॲडिशनल फवारणी करायची, पण ज्यांना करायची इच्छा आहे त्यांनी करू शकता, काही अडचण नाही. तुम्ही जास्त फवारणी केला तर ते तुम्हाला इफेक्ट जास्त दिसतच राहणार आहेत आपल्याला. काही नाही, फक्त 900 रुपये खर्च येतो आपल्याला एकरी, 950 रुपये. त्यामुळे एक्स्ट्रा ॲडिशनल पैसे खर्च केले, फवारणी केला तर तेवढी बचतच होणार आहे. तुम्ही त्याच्या बदली 1000 रुपयेचं एखाद्या खताचं पोतं कमी टाकला तरी चालू शकतात, ते काम तिथं करतच असतं आपल्याला. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. फवारणीचे तोटे काय आहेत का, तर शेतकरी मित्रांनो फवारणीचे तोटे काय आहेत की तुम्ही फवारणी करताय, आता एवढं आम्ही छातीटोकपणे सांगतोय की फक्त 950 रुपयेचा आमचा हार्मोन्स, तुम्ही प्लेन फवारणी करा, त्यात काहीच घालू नका, खत पण घालू नका, लागत असलं बुरशीनाशक कीटकनाशक घाला, दुसरं काही घालू नका, टॉनिक घालू नका, सीवीड घालू नका, काही घालू नका, तुम्हाला रिझल्ट 100% देणार आपण. एका प्लॉटला वापरा, एका प्लॉटला वापरू नका किंवा एखादी सरी सोडून द्या, तरी पण तुम्हाला रिझल्ट दिसणार आहेत. पण बरीच लोकं काय करतात, किट पण घालतात किंवा टॉनिक पण घालतात, GA6BA पण घालतात, मायक्रोन्युट्रिएंट पण घालतात आणि 19-19 12-61-0 पण घालतात. ज्या वेळेला तुम्ही सोल्युशन तुमचं करणार आहे 150 लिटर किंवा 10 पंपाचं औषध तयार करतो आपण, त्यामध्ये एवढं सगळं तुम्ही जर का मिक्स करत असला तर ते कुठं ना कुठं सगळ्याची इफिशियन्सी, सगळ्याचे प्लस मायनस रोल कुठं ना कुठं दिसत नाहीत. मग समजा तसंच त्या झाडामध्ये गेला, समजा मी तुम्हाला दही पण खावा म्हणतो, दूध पण खावा म्हणतो, आमटी पण त्यात घाला म्हणतो, असं सगळं जर का कॉकटेल केलो आपण कॉम्बिनेशन, तर पोटामध्ये काय तर डायजेस्टला आपल्याला काय तर तोटा होणारच आहे. तसं बऱ्याच ठिकाणी ऊसाची उंची कमी झाल्या, पेऱ्यात अंतर कमी पडल्यात, झाड, कारण का बरेच हार्मोन्स आणि बरेच टॉनिक रिटार्डचं पण काम करतात, म्हणजे ग्रोथ डायव्हर्जन करतात, तसंही आपल्याला इफेक्ट दिसू शकतं. त्यामुळं योग्य हार्मोन्स योग्य त्या प्रमाणात योग्य प्रमाणात देणं फवारणी हे सुद्धा खूप गरजेचं आहे. GA6BA वापरा, अतिशय चांगला आहे, त्या बाबतीत आपला विरोध काय नाही आहे, पण GA6BA वापरत असताना खाली पण तेवढं खत देणं, त्याला प्रॉपर पाणी देणं, कारण का ह्यामध्ये पाण्याचा रोल 50% आहे, 50% हा पूर्णपणे पाण्यावर रोल ठरतो. तर या सगळ्या गोष्टी मेंटेन करणं हे पण खूप गरजेचं आहे ऊसामध्ये काम करत असताना. आमचं एक सजेशन आहे, तुम्ही 2 ते 3 वस्ताद किट फक्त 3700 रुपये किंमत आहे शेतकरी मित्रांनो. ह्या माध्यमातनं सगळंच आहे, त्यामध्ये 2 आळवणे पण आहेत, 3 फवारण्या पण आहेत, एक सपोर्ट डोस पण आहे. राहता राहिला 25-30 हजार तुम्हाला न्यूट्रिशनचा खर्च आहे, तोही आम्ही शेड्यूल आम्ही आमच्याकडनं देऊ तुम्हाला. राहता राहिला तुमचं बाकी मॅनेजमेंट किंवा बाबा तणनाशक आहे हे आहे, असं आपण 50 ते 60 हजारमध्ये आपल्याला 70-80 टनापर्यंत आपण पोहोचू शकतो योग्य प्रकारे मॅनेजमेंट केलं तर. 3 फवारणीचा रिझल्ट चांगला येतो, जास्त केलं तरी चालू शकतात, कमी करू नका फक्त, कारण का जेवढं जास्त करू तेवढं आपल्याला फायद्याचा आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
वस्ताद किट वापरला असला तरी कमेंट करून सांगा आणि आमच्याकडनं अजून काय अपेक्षा असली, आम्ही अजून कशाचे व्हिडिओ करू वाटले, तुम्हाला अपेक्षित असले तर ते सुद्धा आपण करू. तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असं असू दे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.